मान्यवर वेळेअभावी मी सगळ्यांची नाव घेत नाही क्षमा असावी समाजी सर्व पदाधिकारी आमचं अहो भाग्य आहे की एकेकाळी माझ्या वडिलांसोबत ज्या जाणीता राजाने ने काम केलं एक माझ्या वडिलांसोबत मी माझा प्रचाराचा नारा नामदेव पायरीवर बोलला विठू माऊलीच दर्शन घेऊन हो। मी माझा प्रचार सुरू केला आज तुमचं दर्शन या ठिकाणी आम्हा दोघांना मिळत हे देखील हा योगायोगी हो आणि आम्हा भाग्य आहे या व्यासपीठावर बोलताना पवार पवारसाहेबांच्या समोर बोलताना धुप धुप्या हिंमत होत नाही मी कधी बोलत नाही पण उमेदवार तुमच्या समोर मी दोन मिनट काही भावना व्यक्त करते ही लोकसभा लढ्याची उमेदवारी जेव्हा मला मिळाली तेव्हा मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानले मला माहिती होत कि समोर संघर्ष करायचा पण मी आज पाचशे गावं फिरली मंगळवेळा पंढरपूर मोहोळ अक्कलकोट दक्षिण आणि Do दहावीच्या परीक्षेला परत बसू शकतो दहा वर्ष आपण मागे गेलो सोलापूर त्याच काय हा पाप कोणाचा आहे भारतीय जनता पक्षाने दोन दोन खासदार निवडले कोऱ्या पाट्या अनुभव नाही काम नाही तरी कि तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही घ्यायला निवडून आणलं पण दोघांनी खासदार की वाया घालवली लोकसभेत एकदा पण बोलले नाही अहो त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची मुद्द्यावर बोलत नाही मुद्द्यावर येत नाहीत मागच्या दहा वर्षात सोलापूरला काय केलं बोलत नाहीत फक्त धर्म जात भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावले आपल्या लोकशाहीला दृष्ट्या लावले कीड लावले या लोकांनी पंतप्रधान हा देशाला सांभाळणारा पंतप्रधान असायला पाहिजे तो कोणत्या पक्षाचा नसतो तो सगळ्यांचा असतो सगळ्यांना देश एकत्र घेण्याचं काम पंतप्रधानांचं असतं पण परवा काय केलं इतकं खालच्या पातळीचं भाषण समाज समाजामध्ये समाजा धर्माधर्मामध्ये ते निर्माण केलं पंतप्रधानांनी ह्याचा निषेध करते मी ह्या व्यासपीठावर ह्या लोकांनी नवीन काहीतरी फ्लॅट चालू केलाय

राज्यकर्ते बिघडवतात ना ते, ते सांभाळत असतात त्यांना मी सलाम करते कधीच आपल्या देशामध्ये भेद धर्मावर जातीवर मतदान झालं नाहीये कधीच झालं नव्हतं तुम्ही सगळे सर्व धर्म समभाग

हा हे भाजप सरकार बघत आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे ही लढाई लोकशाहीसाठी लढाई आहे ही लढाई तो साठी आहे ही लढाई खरेदी विक्री आमदारांची तेवढच रात्री दा करतात दादा तुम्ही म्हणाला कोणीतरी म्हणाल की विजय तरी आमची असली विजय तुमचा झाला पाहिजे लोकशाहीचा विजय झाला पाहिजे आणि मी तुम्हाला शब्द देते मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते आम्ही दोघं जर विजयी झालो आणि निवडणूक जर तुम्ही जिंकली पण आपला आशीर्वाद राहू देत एवढीच मी या ठिकाणी विनंती करते येणाऱ्या सात मेला दादांच्या चिन्हाच्या दादांच्या नावाच्या बाजूचं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस आणि माझ्या नावाच्या बाजूचं चिन्ह हा पहिल्या क्रमांक